दिनांक 28 जानेवारी रोजी भुसावळ शहरातील मेहतर वाल्मिकी सुदर्शन समाज बांधवांची महत्त्वपूर्ण बैठक शहरातील वाल्मिक नगर येथील स्वर्गीय मोहन पहिलवानजी बारसे मंगल कार्यालयात संपन्न झाली. बैठकीत सर्वानुमते समाज बांधव कृती समिती स्थापन करण्यात आली. महाराष्ट्रातील समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी ही कृती समिती शासनाकडे मागणी करणार असून समाज बांधवांची शैक्षणिक प्रगती व राजकीय विकासाकरिता जळगाव, धुळे, अहमदनगर, नाशिक, अमरावती, अकोला, नागपूर येथील संघटनांचे व समाजाचे प्रमुख पदाधिकारी एका मंचावर येत महाकृती समितीची स्थापना करण्यात आली. समितीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी ही कृती समिती शासनाकडे मागणी करणार असल्याचे बावणी पंचायत मेहतर वाल्मिकी महाराष्ट्र राज्य लोकनियुक्त अध्यक्ष संतोष बारसे म्हणाले. प्रसंगी कार्याध्यक्षा किशोर पिवाल, अखिल भारतीय सफाई कर्मचारी युनियनचे आनंद जावडेकर, गणेश बारसे, धनराज चावरिया आदी पदाधिकारी उपस्थित होते.
लेकिन समाज से मेरी हाथ जोड़ के विनती है कि वो कोई भी संगठन हो, कोई भी सफाई कर्मचारी संगठन हो, उसका हम मेहतर वाल्मीकि समाज बावनी पंचायत की ओर से हम लोग हमेशा समर्थन करते रहेंगे. बावनी पंचायत की ओर से आप सफाई कर्मचारी संगठन हो या कोई सामाजिक संगठन हो, कोई भी लड़ाई लड़ते हैं तो हमारा समर्थन हर सफाई कर्मचारी संगठन के साथ रहेगा. लेकिन साथियों, अगर कोई सफाई कर्मचारी संघटना अपने लिए अगर लड़ाई लड़ रही है, अभी कोई कार्यक्रम अगर मुंबई में, अभी यही देख लो.